मंडळी, मागच्या महिन्यात 1 जुलैपासून बांगलादेशमधील विद्यापीठांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर हिंसाचार पाहायला मिळतोय. मागच्या महिन्यात बांगलादेश सरकारनं 1971च्या स्वातंत्र्य युद्धात लढलेल्यांच्या वंशजांसाठी काही निर्णय घेतलेत आणि त्या निर्णयाला विरोध करण्यासाठी तिथले सरकारी तसंच खाजगी विद्यापीठात शिकणारे विद्यार्थी रस्त्यावर उतरले होते. काही दिवसांनी विद्यार्थ्यांच्या त्या आंदोलनानं रौद्ररूप धारण केलं. संपूर्ण बांगलादेश पेटून उठला, इतका की त्या हिंसाचारात 300 लोकांचा मृत्यू झाला. परिस्थिती इतकी आउट ऑफ कंट्रोल झाली की बांगलादेशाच्या पंतप्रधानांना देश सोडावा लागलाय आणि तिथल्या सैन्यानं आता तिथं अंतरिम सरकार स्थापन केलंय. पण मंडळी, तिथे इतका असंतोष का पसरलाय आणि थेट देशाच्या पंतप्रधानांना देश सोडावा लागलाय, इतकं तिथं असं घडलंय तरी काय? आंदोलकांच्या मागण्या काय आहेत? या सगळ्या प्रश्नांचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार मुक्तीवाहिनीच्या कुटुंबियांना मिळणाऱ्या आरक्षणाविरोधात तिथं आंदोलन सुरू झालं होतं. बांगलादेशात सरकारी नोकऱ्यांमध्ये 56% आरक्षण आहे आणि ज्यांनी 1971 मध्ये बांगलादेशला पाकिस्तानपासून मुक्त केलं त्यांच्या कुटुंबांसाठी 30% आरक्षण आहे. पण सध्या मात्र ते कमी करण्यात आलं होतं. सुरुवातीला त्या आरक्षणाच्या विरोधात कोणीही गेलं नाही, पण जसं स्वातंत्र्य सैनिकांचं निधन झालं आणि त्यांच्या जागी त्यांच्या मुलांना, नातवंडांना कोटा पद्धतीनं नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळू लागलं, तशी सरकारच्या धोरणांवर शंका निर्माण झाली. आंदोलनकर्त्यांच्या मते सरकार त्या स्वातंत्र्य सैनिकांच्या नातेवाईकांच्या नावाखाली त्यांच्या समर्थकांना त्या आरक्षणाचा लाभ मिळवून देतंय. शिवाय हे आंदोलन जरी आत्ताच असलं तरी याची पाळंमुळं 2018 मध्ये रोवली गेली होती. म्हणजेच 2018 साली बांगलादेश उच्च न्यायालयानं आरक्षण प्रणालीच्या वैधतेला आव्हान देणारी याचिका नाकारली. त्यात sheikh hasina यांचा कोर्टाच्या त्या निर्णयाला पाठिंबा होता. पण आंदोलनकर्त्यांचा तेव्हा सुद्धा त्या निर्णयाला विरोध होता आणि आंदोलनांना उत्तर म्हणून sheikh hasina यांनी बांगलादेश नागरी सेवेतील सर्व कोटा रद्द केला. दरम्यान त्यामुळं कोटा प्रणाली रद्द करू नये तर त्यात सुधारणा हवी अशी मागणी असलेल्या विद्यार्थ्यांसाठी तो मोठा धक्का होता. स्वातंत्र्य सैनिकांना कोटा मिळाला नाही तर इतर कुणालाही मिळणार नाही हे त्या निर्णयातून स्पष्ट झालं होतं. पण 2018 नंतर यावर्षी तिथल्या उच्च न्यायालयानं पुन्हा एकदा ती कोटा पद्धत अंमलात आणली आणि त्याद्वारे न्यायालयानं बांगलादेश देशाच्या 1971च्या स्वातंत्र्य युद्धात लढलेल्यांच्या वंशजांसाठी सरकारी नोकरीमध्ये 30% आरक्षण पुनर्स्थापित करण्याचा निर्णय घेतला आणि मग त्या निर्णयाला बांगलादेशातील प्रत्येक विद्यापीठातून विरोध करण्यात आला आणि बांगलादेशात हिंसक आंदोलन सुरू झालं. त्या आंदोलनात विरोधकांचं असं म्हणणं होतं की जर स्वातंत्र्य लढ्यात सहभाग घेतलेल्यांच्या वंशजांना सरकारी नोकरीमध्ये 30% आरक्षण दिलं गेलं तर आपण त्या लाभापासून वंचित राहू आणि शिवाय विद्यार्थ्यांचा सरसकट आरक्षणालाही विरोध नाही. ते महिला, वांशिक अल्पसंख्याक आणि अपंगांसाठी असलेल्या राखीव जागांचं समर्थनच करतात. मात्र हे आरक्षण सत्तेत असलेल्या पंतप्रधान sheikh hasina यांच्या आवामी लीग पार्टीच्या समर्थकांसाठी फायद्याचं ठरणार असल्याचं आंदोलकांचा आरोप आहे.
कारण त्यांच्या आवामी लीग पक्षानं स्वातंत्र्य चळवळीचे नेतृत्व केलंय, म्हणूनच या अशा आरक्षणाऐवजी गुणवत्तेवर आधारित आरक्षण दिलं जावं असं आंदोलकांचं म्हणणं होतं. हे कोटा सिस्टीमचं आरक्षण पूर्णपणे रद्द करण्याची आंदोलकांची मागणी होती. तसंच स्वातंत्र्य लढ्यात आपले पूर्वज सहभागी असल्याचं खोटे पुरावे सादर करून अनेक जण त्या सवलतींचा गैरफायदा घेऊ शकतात अशी भीती त्या आंदोलकांनी व्यक्त केली होती. सुरुवातीला ते आंदोलन विद्यापीठांपर्यंत मर्यादित होतं, पण पुढं त्या आंदोलनाचा भडका उडाला आणि शेकडो विद्यार्थी रस्त्यावर उतरले आणि फार मोठ्या हिंसाचाराला सुरुवात झाली. त्यामागचं मुख्य कारण ठरलं ढाका विद्यापीठात घडलेला हिंसाचार. तिथे विद्यार्थ्यांचा पोलीस आणि सरकार समर्थकांबरोबर रक्तरंजित संघर्ष झाला. त्या संघर्षाचं मुख्य कारण होतं sheikh hasina यांनी केलेलं वक्तव्य. त्याचं झालं असं की बांगलादेशात मोठ्या संख्येने विद्यार्थी बेरोजगारीला सामोरे जात आहेत, म्हणून जेव्हा ते आरक्षणाच्या विरोधात उभे राहिले तेव्हा सरकार त्यांच्याशी नम्रतेनं वागण्याऐवजी कठोरपणे वागलं आणि तेव्हापासून ते आंदोलन पेटायला हवा मिळाली, ज्यामध्ये 300हून अधिक लोकांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान तिथल्या सर्वोच्च न्यायालयानं आरक्षण व्यवस्थेत मोठे बदल केले. त्यानंतर आंदोलन थांबलं. पण त्या आंदोलनाच्या हिंसाचारात मारल्या गेलेल्या आणि हिंसाचाराला जबाबदार असणाऱ्या विरोधातील आंदोलन धुमसतच राहिलं. विद्यार्थ्यांना न्याय मिळणार नाही असं वाटल्यानं ते पुन्हा रस्त्यावर उतरले आणि निर्घृण हिंसाचाराची दुसरी फेरी तिथं सुरू झाली. पण त्यावेळीही पंतप्रधान sheikh हसीनांनी सबुरीनं घेतलं नाही आणि आंदोलन चिरडायला पोलीस तैनात केले गेले. हसीना म्हणाल्या की तोडफोड आणि विध्वंसात सहभागी असलेले आंदोलक आता विद्यार्थी नाहीत तर गुन्हेगार आहेत आणि लोकांनी त्यांच्याशी कठोरपणे वागलं पाहिजे. शिवाय त्यांच्या आवामी लीगच्या नेत्यांचं म्हणणं होतं की मुख्य विरोधी बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी आणि जमाते इस्लामी पक्षानं त्या आंदोलनाला बळ देऊन हा हिंसाचार घडवला आणि त्यांच्याच पाठिंब्यामुळे पंतप्रधान sheikh hasina यांच्या राजीनाम्याच्या मागण्या होऊ लागल्या. पण ही सगळी विधानं सत्तेतल्या आवामी लीग पार्टीला चांगलीच भोवली. त्यानंतर आरक्षणाविरोधात सुरू झालेलं आंदोलन या विषयाची मर्यादा ओलांडून राष्ट्रव्यापी सरकारविरोधी आंदोलन झालं. समाजामधील वेगवेगळ्या घटकांनी त्या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि sheikh hasina यांचं सरकार कोंडीत सापडलं. त्यामध्ये क्रिकेटपटू, सेलिब्रिटी, संगीतकार आणि कंपन्यांनीही त्या आंदोलनाला पाठिंबा दिला. तसंच कापड निर्मिती कंपन्यांनीही आंदोलनाला पाठिंबा दिल्यानंतर सरकारचं अस्तित्व धोक्यात येणार अशी जोरदार चर्चा सुरू झाली. तोपर्यंत त्या आंदोलनाला बांगलादेशच्या इतिहासातील सर्वात रक्तरंजित आंदोलन म्हटलं गेलं. दरम्यान बांगलादेशातील परिस्थिती पाहता sheikh hasina आंदोलनकर्त्यांशी संवाद साधायला तयार झाल्या, पण आता वेळ निघून गेली होती आणि त्यांचं काही म्हणणंही ऐकून न घेता आंदोलनकर्त्यांनी थेट PM निवासावर हल्ला केला. त्या हल्ल्यानं घाबरलेल्या पंतप्रधान sheikh hasina यांनी राजीनामा देऊन बांगलादेशातून पळ काढला.
खरं तर तिथं 2009 सालापासून sheikh hasina यांची सत्ता होती. sheikh hasina यांनी याच वर्षी जानेवारी महिन्यामध्ये चौथ्यांदा सार्वत्रिक निवडणूक जिंकून सत्ता ताब्यात घेतली होती. मात्र या निवडणुकीवर बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीने बहिष्कार टाकल्यानं हसीना यांना ही निवडणूक सोपी गेली. मात्र सध्याच्या हिंसाचारामुळे हसीना यांच्या विरोधातील रोष उघडपणे समोर आला आणि त्यामधूनच आता हसीना यांना देश सोडावा लागला असून भारतामध्ये आश्रय घ्यावा लागला असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान बांगलादेश हवाई दलाच्या लष्करी वाहतूक विमानातून प्रवास करून sheikh hasina यांनी त्यांचा देश सोडलाय. त्यांचं विमान उत्तर प्रदेशच्या गाझियाबाद जिल्ह्यातील हिंडन हवाई तळावर उतरलं. तिथं sheikh hasina यांनी भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांची भेट घेतली. मात्र त्यांच्यातील चर्चेचा तपशील समजू शकला नाही. त्या भारतात आश्रय घेण्याची शक्यता नसल्याचं सांगितलं जात आहे. त्यांनी त्यांच्या बहिणीसह लंडनला जाण्याची त्यांची योजना आखल्याचं समजतंय. पण sheikh हसीनांनी देश सोडल्यानंतर तिथं नेमकी काय परिस्थिती आहे, तर सध्या लष्करानं बांगलादेशात कमान ताब्यात घेतली आहे. हसीना यांनी देश सोडल्यानंतर बांगलादेशचे लष्कर प्रमुख जनरल वकार उज झमान यांनी त्यांच्या टेलिव्हिजन भाषणात म्हटलंय की मी देशाची सर्व जबाबदारी घेत आहे, कृपया सपोर्ट करा, संघर्ष थांबवा, आपण मिळून एक नवा देश उभा करू. शिवाय त्यांनी राजकीय नेत्यांची भेट घेतली आणि सांगितले की कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी लष्कर घेईल. शिवाय पोलीस आणि सैन्याला गोळीबार करण्यासही मनाई केली आहे. एकंदरीत बांगलादेशाचं वाटोळं होऊन अफगाणिस्तान, सिरिया, इराक सारखी धगधगती परिस्थिती तिथं निर्माण होऊन बांगलादेशाचं भविष्य धोक्यात आहे असंच आता म्हणावं लागेल. बाकी तुमच्या याबद्दल नेमकं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.